माननीय उमरफारूक ककमरी यांची रिपब्लिकन सेना पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र सचिवपदी निवड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन सेना पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र सचिवपदी माननीय उमरफारूक ककमरी यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र माननीय विनोद काळेसाहेब, महाराष्ट्र प्रदेश सचिव यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. माननीय उमरफारूक ककमरी हे गेली अनेक वर्ष राजकारणात सक्रिय असून पक्षाशी निष्ठा आणि प्रामाणिकपणे कार्य करणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या कार्यनिष्ठेचा आणि नेतृत्व क्षमतेचा विचार करून त्यांना रिपब्लिकन सेना पक्षाकडून ही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे पक्षाच्या कार्यात नवचैतन्य निर्माण होऊन आगामी सर्व निवडणुकांमध्ये रिपब्लिकन सेना पक्षाला मोठा फायदा होईल, अशी चर्चा सध्या पश्चिम महाराष्ट्रात सुरू आहे. याप्रसंगी माननीय उमरफारूक ककमरी यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, पश्चिम महाराष्ट्र सचिवपदी माझी निवड झाल्याने माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. मी या जबाबदारीला पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न करीन. आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणे हे माझे सौभाग्य समजतो. मला आणि माझ्या सहकाऱ्यांना पुन्हा एकदा आंबेडकर घराण्याच्या नेतृत्वाखाली कार्य करण्याची संधी मिळाली असून त्या संधीचे आम्ही सोने करून दाखवू. याप्रसंगी सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय शंकरदादा माने, प्रशांत कदम, मानतेश कांबळे, बादशा बागवान, शाहरुख ककमरी आदी मान्यवर उपस्थित होते.